नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचे Marathi Wellness या युट्यूब चॅनलवर. आज आपण एका अत्यंत गंभीर आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तो म्हणजे आजकाल कमी वयात हार्ट अटॅक का येतोय? पूर्वी हा प्रॉब्लेम 50-60 वयाच्या लोकांमध्येच असायचा, पण आता तरुण, कॉलेजमध्ये शिकणारे मुलं, वर्क फ्रॉम होम करणारे प्रोफेशनल्स, अगदी लहान शाळकरी मुलं आणि वयस्करही सगळे डेंजर झोनमध्ये आले आहेत. ही समस्या जितकी गंभीर आहे तितकीच दुर्लक्षितही आहे. म्हणून आज आपण यावर खोलात जाऊन चर्चा करणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, हार्ट अटॅक म्हणजे नेमकं काय, तो इतक्या कमी वयात का येतोय, यामागची खरी कारणं काय आहेत आणि कोणती लक्षणं ओळखली पाहिजेत आणि सर्वात महत्त्वाचं, हार्ट अटॅकपासून वाचायचं कसं, या सगळ्या गोष्टी आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. कारण हृदयविकार कधीही, कुणालाही, कोणत्याही वयात होऊ शकतो. जर तुम्ही अजूनही आमच्या Marathi Wellness या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच माहितीपूर्ण आणि आयुष्य बदलणाऱ्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हार्ट अटॅक म्हणजे नेमकं काय? हृदय म्हणजे शरीराचं मुख्य इंजिन. ते रक्त पंप करतं आणि प्रत्येक अवयवाला ऑक्सिजन पोहोचवतं. आपण हार्ट अटॅक किंवा हृदयविकाराचा झटका हे शब्द नेहमीच ऐकतो, पण तुम्हाला माहिती आहे का यामागे नेमकं काय घडतं? आपल्या हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांना कोरोनरी आर्टरीज असं म्हणतात. या रक्तवाहिन्यांमधून शुद्ध रक्त हृदयाच्या स्नायूंना मिळतं, जेणेकरून ते सतत धडधडत राहतं. पण जेव्हा या रक्तवाहिन्यांमध्ये कोलेस्ट्रॉल, फॅट्स किंवा कॅल्शियम जमा होतं, तेव्हा या रक्तवाहिन्यांना रक्त वाहून नेण्यास अडथळा निर्माण होतो आणि अचानक ती वाहिनी पूर्णपणे बंद होते. तेव्हा त्या भागात रक्तपुरवठा होणं बंद होतं. हीच ती स्थिती जी हार्ट अटॅक म्हणून ओळखली जाते. आजकाल इतक्या कमी वयात हार्ट अटॅक का येतोय? हे खरंच धक्कादायक आहे की आज 25-30 वयाच्या तरुणांमध्येही हार्ट अटॅकचं प्रमाण झपाट्याने वाढतंय. त्यामागे अनेक कारणं आहेत. चला सविस्तर जाणून घेऊया ही कारणं. अतिमानसिक ताण.
आजची तरुण पिढी सतत स्पर्धा, करिअर, पैसा, सोशल मीडियाची तुलना, रिलेशनशिप्स आणि अपयशाच्या भीतीमध्ये अडकलेली आहे. या सगळ्यामुळे मानसिक ताण कमालीचा वाढतो. हा ताण शरीरात कॉर्टिसोल आणि ॲड्रेनलिनसारखे स्ट्रेस हार्मोन वाढवतो, जे हृदयावर थेट ताण निर्माण करतात. त्यामुळे ब्लड प्रेशर, हृदयाची धडधड आणि कोलेस्ट्रॉल वाढू शकतं. हे सायलेंट डॅमेज असतं, दिसत नाही पण आतून चालू असतं. आणि म्हणूनच मानसिक ताण हा आजच्या तरुणांमध्ये वाढत्या हार्ट अटॅकचा एक महत्त्वाचं आणि धोकादायक कारण आहे. झोपेची कमतरता. सतत उशिरा झोपणं, रात्री उशिरापर्यंत मोबाईल वापरणं आणि यामुळे होणारी कमी झोप. झोप कमी झाल्यास हृदयाला विश्रांती मिळत नाही, ब्लड प्रेशर वाढतं, इन्फ्लेमेशन होते आणि हार्ट अटॅकचा धोका दुपटीने वाढतो. चुकीचा आहार. आजच्या फास्ट फूड संस्कृतीमध्ये आपला आहार म्हणजे बर्गर, पिझ्झा, सॉफ्ट ड्रिंक्स आणि तळलेले पदार्थ. हृदयासाठी हे पदार्थ म्हणजे थेट विषासमान आहेत. ते रक्तात कोलेस्ट्रॉल वाढवतात, आर्टरीज ब्लॉक करतात आणि यामुळे हृदयावर अत्याधिक ताण येऊन हृदय अचानक थांबू शकतं. अल्कोहोल आणि स्मोकिंग. धूम्रपान आणि मद्यपान हे हार्ट अटॅकला झपाट्याने कारणीभूत असणारे शत्रू आहेत. स्मोकिंगमुळे रक्त जास्त चिकट होतं आणि ज्यामुळे ब्लॉकेज होण्याची शक्यता वाढते. अल्कोहोलमुळे ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉल आणि धडधड वाढते. व्यायामाचा अभाव. बैठे काम, मोबाईलवर घालवलेला वेळ आणि चालण्याचा अभाव या सगळ्यामुळे शरीरात चरबी साठते आणि वजन वाढतं, ज्यामुळे रक्तदाब वाढतो आणि हृदयावर भार वाढतो. जेनेटिक किंवा अनुवंशिक कारण. तुमच्या कुटुंबात आधीच जर हृदयाचे विकार असतील तर हार्ट अटॅकचा धोका अधिक असतो. हार्ट अटॅक ओळखायची लक्षणं कोणती आहेत? कोणते संकेत तुमचं हृदय आधीच देतं? बऱ्याच लोकांना वाटतं की हार्ट अटॅक म्हणजे अचानक छातीत दुखणं आणि जागीच कोसळणं, पण खरं चित्र वेगळं आहे. खरं तर हार्ट अटॅक येण्याआधी शरीर धोक्याची सूचना देत असतं. फक्त आपल्याला दुर्लक्ष न करता ती ओळखता आली पाहिजेत. चला पाहूया ती लक्षणं. छातीत जडपणा, दडपण किंवा दुखणं. हे दुखणं डाव्या खांद्यापर्यंत, हातापर्यंत, पाठीपर्यंत जाऊ शकतं. काही वेळा दुखणं नसून फक्त अस्वस्थता वाटू शकते. दम लागणे किंवा श्वास घेण्यास त्रास. चालताना, जिना चढताना किंवा हलकी हालचाल करतानाही दम लागणे किंवा श्वास घेण्यास त्रास होणे याचं कारण हृदयाला योग्य प्रमाणात रक्तपुरवठा होत नाही. त्यामुळे शरीरात ऑक्सिजन कमी होते.
थंड घाम. हार्ट अटॅक येण्यापूर्वी अचानक थंडसर, चिकट घाम येतो. हा घाम एसीत बसलो असतानाही येऊ शकतो आणि तो सामान्य घामासारखा नसतो. घामाबरोबर अशक्तपणा, मळमळ, छातीत जडपणा जाणवू शकतो. हा घाम म्हणजे शरीराकडून मिळणारा गंभीर इशारा असतो. मळमळ किंवा उलट्या होणे. हार्ट अटॅक म्हणजे फक्त छातीत वेदना असणं असंच नाही. काही लोकांमध्ये तो पोटाशी संबंधित लक्षणे दाखवतो. मळमळ होणे, उलटी होणे किंवा पोटात अस्वस्थता जाणवणे ही लक्षणं विशेषतः महिलांमध्ये व तरुणांमध्ये दिसतात. बरेचदा अनेकजण याला पोट बिघडल्यासारखं समजून दुर्लक्ष करतात, पण ही एक गंभीर चूक ठरू शकते. अचानक उलट्यांची भावना, घाम येणं आणि अशक्तपणा हे त्रिकूट हार्ट अटॅकची सुरुवात दर्शवू शकतं. थकवा आणि अशक्तपणा. अचानक प्रचंड थकवा जाणवणे हे हार्ट अटॅकचं एक सायलेंट लक्षण असू शकतं. विशेषतः महिलांमध्ये थोडं काम केलं तरी थकवा येणं, अशक्तपणा, श्वास घ्यायला त्रास आणि चक्कर यासारखी लक्षणे दिसतात. सामान्य काम करताना दम लागणं, पायांमध्ये ताकद न राहणं किंवा फक्त उठून चालणं जड वाटणं हे हार्टच्या समस्येचं संकेत असू शकतात. हा थकवा झोप पूर्ण झाल्यानंतरही कमी होत नसेल तर तो शरीराकडून दिला जाणारा एक रेड अलर्ट असतो. अचानक चक्कर किंवा गरगरणे. अचानक चक्कर येणे, डोकं गरगरणे किंवा डोळ्यांसमोर अंधारी येणे ही लक्षणं शरीरातील रक्तप्रवाहात असंतुलन झाल्याचं संकेत देतात. जेव्हा हृदय योग्य प्रमाणात रक्त मेंदूपर्यंत पोहोचू शकत नाही, तेव्हा मेंदूला ऑक्सिजन कमी मिळतो आणि यामुळे अशा प्रकारची चक्कर येऊ शकते. ही लक्षणं काही वेळा काही सेकंद टिकतात आणि आपण ती सामान्य समजून दुर्लक्ष करतो, पण ती हार्ट अटॅकसारख्या गंभीर आजाराचं सुरुवातीचं लक्षण असू शकतात. विशेषतः जर त्यासोबत छातीत जडपणा, श्वास घ्यायला त्रास, मळमळ किंवा थंडी वाजवणारा घाम असे इतर लक्षणंही जाणवत असतील तर ती परिस्थिती आणखी गंभीर असू शकते. अशा वेळी तात्काळ थांबा, शांत बसा आणि शक्य असल्यास वैद्यकीय सल्ला घ्या, कारण शरीर अशा लक्षणांच्या माध्यमातून मोठ्या धोक्याची सूचना देत असतं. महत्त्वाचं म्हणजे ही सर्व लक्षणं सगळ्यांनाच असतील असं नाही. कधी फक्त एक किंवा दोन लक्षणंही दिसू शकतात. म्हणून जर काहीतरी चूक वाटत असेल तर वेळ वाया घालवू नका, ताबडतोब डॉक्टरांकडे जा.
हार्ट अटॅकपासून वाचण्यासाठी उपाय आणि सवयी. हार्ट अटॅक ही एक अशी समस्या आहे की ती वेळीच लक्षात घेतली तर 90% केसेसमध्ये आपण वाचू शकतो. तर चला पाहूया आपण हृदय निरोगी ठेवण्यासाठी काय करू शकतो. सकस आहार. रोजच्या आहारात होल ग्रेन्स म्हणजेच ज्वारी, नाचणी, ओट्स आणि रंगीबेरंगी ताजी फळं आणि भाज्या यांचा समावेश करा. ओमेगा 3 युक्त पदार्थ जसे की जवस, चिया सीड्स आणि ड्रायफ्रूट्स यांचा आहारात समावेश करा. मीठ, साखर, मैदा आणि तेल यांचा शक्य तितका कमी वापर करा. फास्ट फूड, पॅकेज फूड आणि कोल्ड्रिंक्स अवॉइड करा. नियमित व्यायाम. दररोज 30 मिनिटं चालणं, सायकलिंग, योगासने आणि प्राणायाम करा. दररोज थोडा घाम येईल असा व्यायाम नक्की करा, जेणेकरून तुमच्या शरीरातील टॉक्सिन्स निघून जाण्यास मदत होते. झोपेची योग्य सवय. आपण झोपतो तेव्हा आपलं शरीर फक्त विश्रांती घेतं असं नाही, तर त्यावेळेत आपल्या शरीरामध्ये डीप नॅचरल हिलिंग प्रोसेस सुरू झालेली असते. मेंदू, शरीर आणि पेशी सगळे रिपेअर मोडमध्ये जातात. हिलिंग मोड म्हणजे काय, तर झोपेत असताना आपलं शरीर शरीरात झालेले छोटे मोठे नुकसान जसे की इन्फ्लेमेशन, टिश्यू डॅमेज यासारखे बिघाड दुरुस्त करतो, म्हणजेच हील करतो. यामुळे किमान 7 ते 8 तासांची शांत झोप खूप महत्त्वाची आहे. झोपायच्या किमान 1 तास आधी TV आणि मोबाईलचा वापर टाळा आणि झोपेची वेळ ठरवा. रात्री 10 ते पहाटे 5:30 ही झोपेसाठी सर्वोत्तम वेळ आहे. जर तुम्ही 10 वाजता झोपलात तर तुमचं शरीर रात्री 1 ते 3 वाजेच्या दरम्यान सगळ्यात जास्त प्रभावीपणे स्वतःला दुरुस्त करतं. पण जर तुम्ही उशिरा झोपलात तर ही नैसर्गिक प्रक्रिया बिघडते. त्यामुळे झोपेची वेळ ठरवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. Stress management. ध्यान, योगा, प्राणायाम, आवडते छंद हे सगळे मानसिक तणाव कमी करायला मदत करतात. स्ट्रेस कमी करण्यासाठी दररोज ध्यान किंवा प्राणायाम करणे अत्यंत फायदेशीर ठरते. धकाधकीच्या जीवनात थोडा वेळ स्वतःसाठी काढून आराम करणे किंवा एखादी आवडती क्रिया करणे गरजेचं आहे. सतत सोशल मीडियावर राहणं कमी करून कुटुंब आणि मित्रपरिवाराशी संवाद साधून मन मोकळं करणं हा देखील स्ट्रेस कमी करण्याचा उत्तम मार्ग आहे. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणी म्हणजे केवळ एक फॉर्मॅलिटी नाही, ती तुमच्या आरोग्याचं सुरक्षा कवच आहे. विशेषतः 30 वर्षानंतर दर 6 महिन्यांनी हृदयसंबंधी चाचण्या जसे की ECG, lipid profile, blood pressure, sugar level तपासण्या करून घ्याव्यात.
या तपासण्या केल्याने कोलेस्ट्रॉल, ब्लॉकेज, उच्च रक्तदाब किंवा इतर जोखमी लवकर समजतात आणि त्वरित उपचार शक्य होतात. कधीकधी शरीरात काही गंभीर बिघाड सुरू असतो, पण कोणतीही लक्षणं नसतात. अशा वेळी ही चाचणीच तो गुप्त धोका उघड करते. हृदयविकार हा अनेकदा सायलेंट किलर असतो. त्यामुळे सगळं ठीक आहे असं वाटलं तरीही नियमित तपासणी करून घेणं हेच खरं शहाणपण. Special bonus tips. आपण आतापर्यंत हृदयविकाराचा धोका, लक्षणं आणि टाळण्याचे उपाय पाहिले. पण आता देतोय काही बोनस टिप्स, ज्या बहुतेक वेळा दुर्लक्षित होतात, पण हृदयासाठी कमालीच्या फायदेशीर ठरतात. सकाळी उठल्यावर पाणी पिण्याची सवय. झोपेतून उठल्यावर तोंड न धुता 1-2 ग्लास कोमट पाणी प्यायल्याने रक्त पातळ राहतं आणि हृदयावर ताण येत नाही. सकाळी झोपेतून उठल्यावर लगेच बेडवरून उठून उभं राहू नका. झोपेतून उठल्यावर लगेच उभं राहिल्यास हृदयाचे ठोके अचानक वाढतात आणि हृदयावर ताण येतो. त्यामुळे काही सेकंद श्वास घेऊन बाजूने वळून हळूच उठावं. जेवणानंतर लगेच झोपू नका. जेवण झाल्यानंतर लगेच झोपल्यास पचनक्रिया मंदावते आणि ॲसिडिटी, अपचन यासारख्या समस्या उद्भवू शकतात. यामुळे शरीरात चरबी साचण्याची शक्यता वाढते आणि हृदयावर ताण येतो. म्हणून जेवणानंतर थोडा वेळ चालणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. सतत बसून राहू नका. बैठे काम करत असाल तर दर एका तासाला हालचाल करा. सतत एकाच जागी बसून राहिल्यास रक्तप्रवाह मंदावतो. त्यामुळे दर तासाला 5 मिनिटं उठून चालणं, स्ट्रेचिंग करणं आवश्यक आहे. यामुळे हृदय आणि फुफ्फुसं ॲक्टिव्ह राहतात. मनाचं डिटॉक्स. मनात साचलेला राग, द्वेष आणि सततची चिंता ही मनशांतीच नाही तर शरीराचं आरोग्यही बिघडवते. या नकारात्मक भावना शरीरात स्ट्रेस हार्मोन वाढवतात, जे हृदयविकाराला चालना देतात. त्यामुळे मन मोकळं ठेवणं, क्षमा करणं आणि सकारात्मक विचार करणं या आरोग्यासाठी अत्यावश्यक सवयी आहेत. जितकं मन शांत, तितकं हृदय निरोगी. हसण्याचा नियम. हसणं हे मन आणि शरीरासाठी अत्यंत फायदेशीर आहे. रोज थोडं हसा, म्हणजे ताणतणाव कमी होतो, मूड सुधारतो आणि रक्ताभिसरण सुरळीत चालू राहतं. हसल्याने शरीरात एन्डॉर्फिन्स तयार होतात, जे हृदयासाठी वरदान आहे. म्हणून हसण्याला आपल्या दैनंदिन आयुष्यात नियम बनवा. ते तुमच्या आरोग्यासाठी सुपरफूडसारखं आहे. हृदय हे तुमच्या शरीराचं इंजिन आहे. इंजिन बिघडलं तर गाडी कितीही महागडी असो, थांबतेच. म्हणूनच दैनंदिन जीवनशैलीत काही छोटे बदल करा. हसत खेळत, उत्साहाने आणि जागरूकतेने जगा. आपण प्रत्येकाने स्वतःपासून सुरुवात केली, स्वतःची व आपल्या कुटुंबाची काळजी घेतली आणि समाजात जागरूकता निर्माण केली तरच आपण या वाढत्या हृदयविकाराच्या संकटाला थोपवू शकतो. हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांसोबत जरूर शेअर करा.
त्यांना ही माहिती देऊन त्यांचं आयुष्य सुरक्षित ठेवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल आणि तुम्हीही तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं आरोग्य नैसर्गिक मार्गाने सुधारवायचं ठरवलं असेल तर आमच्या Marathi Wellness या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आरोग्यदायी माहितीचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला वेळेवर मिळेल. तुम्ही दिलेला एक सबस्क्राईब आम्हाला हजारो लोकांपर्यंत हे आरोग्याचं ज्ञान पोहोचवण्यासाठी प्रोत्साहन देतो. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर पाहायला आवडेल कमेंट करून नक्की सांगा. तर मग इथेच आपला व्हिडिओ समाप्त करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.